हा व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही पूर्ण मन आणि लक्ष या व्हिडिओकडे द्या, कारण आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयोगी आणि जीवनात बदल घडवण्याचा ठरणार आहे. त्यामुळे कृपया शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. मुख्य विषयाकडे जाण्याआधी आपण आपल्या सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अवचेतन मनाविषयी थोडंसं समजून घेऊया. हा व्हिडिओ थोडासा लांब असला तरी तुमच्यासाठी अत्यंत मौल्यवान आणि उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे वेळ दिला तर नक्कीच जीवनात काहीतरी सकारात्मक बदल घडेल याची खात्री आहे. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. आपल्या डोक्यात खरं तर दोन प्रकारचे मेंदू कार्यरत असतात. त्यापैकी एक म्हणजे कॉन्शियस माइंड, ज्याला आपण जागरूक मन म्हणतो. याचं मुख्य काम असतं आपल्याला सतत भानावर ठेवणं, आपल्या शरीराच्या प्रत्येक हालचालींवर नियंत्रण ठेवणं, हात, पाय, डोळे, कान अशा अवयवांना योग्य सूचना देणं. आणि दुसरं म्हणजे सबकॉन्शियस माइंड, ज्याला आपण अवचेतन मन असे म्हणतो. हे मन आपल्याला नेहमीच्या भानाबाहेरील विचारांना आणि सवयींना नियंत्रित करत असतं. मित्रांनो, हे अवचेतन मन इतकं शक्तिशाली आहे की जर आपण त्यावर योग्य प्रकारे नियंत्रण मिळवलं तर आयुष्यात कोणतीही गोष्ट अशक्य राहणार नाही. तुम्ही तुमची स्वप्न देखील पूर्ण करू शकतात. अनेकदा असं होतं की आपण अलार्म लावून झोपतो, पण तरीही वेळेत उठू शकत नाही. यामागचं खरं कारण असं असतं की झोपण्याआधी आपण आपल्या मनाला हे सांगतच नाही की सकाळी लवकर उठायचं आहे. आपण फक्त अलार्मवर अवलंबून राहतो आणि मनाला योग्य आदेश देत नाही. म्हणूनच मनापासून विचार आणि सूचना दिल्याशिवाय आपलं अवचेतन मन कृती करत नाही. मित्रांनो, आपलं मन शांत आणि स्थिर असेल तर कोणतीही गोष्ट साध्य होण्यापासून थांबत नाही. फक्त त्यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. अनेकदा आपण सर्वजण असं म्हणतो की माझं मन माझ्या नियंत्रणात नाही, पण ही मानसिक अवस्था नेहमीसाठी तशीच राहत नाही. जर तुम्ही हाच विचार सकारात्मक दृष्टिकोनातून केला तर तेच वाक्य बदलू शकतं. उदाहरणार्थ, आजपासून मी माझ्या मनावर नियंत्रण मिळवणार आहे आणि यशस्वी होणार आहे. मित्रांनो, माइंड म्हणजे बुद्धी नाही, तर ती एक शक्ती आहे. तुम्ही कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी जर त्याबद्दल नकारात्मक विचार करण्याऐवजी असा विचार केला की हे काम मी लगेच आणि सहज पूर्ण करेन, तर तुमचं जागृत मन तुमच्या अवचेतन मनाला एक सकारात्मक आदेश पाठवतं. त्यामुळे कोणताही मोठा मंत्र किंवा साधूबाबांचा सहारा घेण्याची गरज पडत नाही, कारण आपल्या मनावर नियंत्रण मिळवण्याची खरी ताकद आपल्या विचारांमध्येच असते. दररोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या मनात एक सकारात्मक विचार ठेवण्याचा प्रयत्न करा. दिवसभरात कोणताही नकारात्मक विचार डोक्यात येऊ नये यासाठी जागरूक राहा. तुम्ही जेव्हा तुमचं लक्ष सकारात्मकतेकडे केंद्रित करता तेव्हा तुमचं मन तशीच दिशा घेऊ लागतं. सतत सकारात्मक विचारांमुळेच तुम्ही केवळ आनंदी राहत नाही, तर आयुष्यात येणाऱ्या अडचणींवरही सहज मात करू शकता.
म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि शेवट सकारात्मक विचारांबरोबरच करायची सवय लावून घ्या. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, कृपया मन लावून ती ऐका. जंगलाच्या जवळ एक गरीब बाबा राहत होता. त्याच्याकडे मोठे हत्ती आणि कुत्रे होते, जे तो वेगवेगळ्या कामांसाठी वापरत असे. एक दिवस एका शिकारीने पाहिलं की इतक्या प्रचंड मोठ्या हत्तीला फक्त एका बारीक दोरीने बांधून ठेवलेला आहे आणि कुत्रा मोठ्या जाड साखळीने बांधलेला आहे. त्याच्या मनात लगेच प्रश्न आला की एवढा मोठा हत्ती ही दोरी तोडून मोकळा होत का नाही? तेव्हा बाबांनी त्याला सांगितलं की हा कुत्रा खूप चपळ आहे आणि तो परक्या कुणाला जरी दिसला तो लगेच त्याच्या अंगावर धावून जातो. लहान असल्यापासूनच साखळीने बांधलेला असल्याने त्याला त्याचं बंधन वाटतच नाही. हत्तीबाबत बोलायचं झालं तर जेव्हा तो लहान होता तेव्हापासून त्याला बारीक दोरीने बांधून ठेवलं जातं आणि त्याच्या अवचेतन मनात हे ठसवून दिलं गेलं आहे की ही दोरी त्याला तोडता येणार नाही. त्यामुळे तो कधी त्याचा प्रयत्नच करत नाही. मित्रांनो, हीच गोष्ट आपल्यालाही लागू होते. आपल्या अवचेतन मनात जर नकारात्मक गोष्टी घट्ट रुजल्या असतील तर आपण स्वतःला कधीच बदलू शकत नाही. म्हणून मनात नेहमी सकारात्मकता भरा. रोज स्वतःला आठवण करून द्या की माणूस आजाराने नाही तर सततच्या नकारात्मक विचारांनी थकतो. म्हणून हसत राहा, चिंता बाजूला ठेवा आणि हे लक्षात ठेवा की तुम्ही जिथे आहात तिथेच तुमचं आयुष्य आहे. तुमच्यावर आणि तुमच्या मेहनतीवर नितांत विश्वास ठेवा. हा व्हिडिओ खूप मेहनतीने तयार केलेला आहे, त्यामुळे जरूर लाईक करा आणि तुमच्या ओळखीतील नकारात्मक लोकांपर्यंत याला शेअर करा. आणि अशा स्टोरीज व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.